नमस्कार, मी अमेय दक्षिणदास. कुटुंब किर्रतन या नाटकाचा मी दिग्दर्शक आहे आणि नाटकाच्या नावावरूनच आपल्या लक्षात येतं की हे नाटक कीर्तनाबद्दल नाही आहे, हे किर्रतनाबद्दल आहे. किर्रतन म्हणजे काय? कुठल्याही नात्यांमध्ये काही कुरबुर असते, काही किरकिर असते, विसंवाद असतो थोडासा, हा प्रत्येक कुटुंबात असतो. हे काही केवळ या कुटुंबाचं वैशिष्ट्य नाही आहे. तेव्हा नात्या नात्यांमधल्या या विसंवादावर अत्यंत विनोदी पद्धतीने मार्मिक भाष्य करणारं हे नाटक आहे. याचा कुठल्याही जात, धर्म, पंथ किंवा परंपरेशी त्याचा थेट संबंध नाही. हे केवळ नात्यांवर, नात्यांच्या गुंतागुंतीवर भाष्य करणारं एक धमाल विनोदी असं कौटुंबिक नाटक आहे. नाटकाच्या कथेबद्दल, नाटक आता 2 दिवसांवर आले, त्यामुळे कथेबद्दल खूप सविस्तर सांगणं खरं तर योग्य ठरणार नाही. पण सामाजिक विषयांवर प्रबोधन करणारा, सामाजिक कीर्तन करणारा एक तरुण कीर्तनकार यात आहे आणि त्याच्या कुटुंबामध्ये घडणारं हे नाट्य आहे. याच्यामध्ये दोन विचारांचा संघर्ष आहे, दोन विचारांची तफावत आहे, दोन पिढ्यांची तफावत आहे, त्याच्यात होणारी कोंडी आहे, गोची आहे. आणि कथानकाबद्दल फार सांगण्यापेक्षा मी असं म्हणेन की दिग्गज कलावंतांनी अत्यंत मेहनतीने सादर केलेला धमाल धिंगाणा तुम्हाला या नाटकात पाहायला मिळणार आहे. प्रशांत दामले सरांसोबत काम करण्याचा हा माझा पहिलाच प्रसंग आहे. आजपर्यंत मी बरीच वर्ष प्रायोगिक रंगभूमीवर काम करतोय. व्यावसायिक रंगभूमीवरचं हे माझं पहिलंच नाटक आहे आणि पहिल्याच नाटकाला प्रशांत दामलेंसारखा निर्माता लाभणं, त्यांचं मार्गदर्शन लाभणं ही माझ्यासाठी आणि एकंदरीत नाटकासाठी सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दोघांसोबतही काम करण्याचा अनुभव अत्यंत चांगला आहे. प्रशांत दामले सर जरी या नाटकाचे निर्माते असले तरी सुद्धा त्यांनी एकंदरीत क्रिएटिव्ह प्रोसेसमध्ये कुठलाही हस्तक्षेप केलेला नाही. पूर्ण कंप्लीट क्रिएटिव्ह फ्रीडम त्यांनी संपूर्ण टीमला दिलेला आहे. गरजेच्या वेळेला त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतोच, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी अगदी मोकळा हात आम्हा सगळ्यांना दिलेला आहे. आणि वंदनाताईंबद्दल सांगायचं तर वंदनाताई या मराठी रंगभूमीवरच्या एक दिग्गज अभिनेत्री आहेत. त्यांच्यासोबत विनोदी नाटक करणं हा माझ्यासाठीच आणि माझ्या मते एकंदरीत संघासाठी खूप शिकण्यासारखा अनुभव होता. त्यामुळे हे नाटक करताना या एकंदरीत तालमीच्या प्रोसेसमध्ये खूप मजा आली, खूप शिकायला मिळालं आणि आम्ही सगळ्यांनी जेवढ्या कष्टाने हे नाटक उभं करायचा प्रयत्न केलाय तेवढंच हे नाटक जेव्हा रंगमंचावर येईल तेव्हा तुम्हालाही ते तेवढंच आवडेल अशी मला खात्री वाटते. तन्वीने TV serials केलेले आहेत, प्रायोगिक नाटक केलेलं आहे, पण व्यावसायिक हे तिचं पहिलंच नाटक आहे. पण हे नाटक पाहत असताना तुम्हाला असं कुठेही वाटणार नाही की हे हिचं पहिलंच व्यावसायिक नाटक आहे. अत्यंत तडफेनी, अत्यंत एनर्जेटिकली तिने हे नाटक केलेलं आहे आणि संकर्षणसारख्या कसलेल्या हरहुन्नरी कलाकाराबरोबर अगदी जोडीनं ती उभी राहिलेली आहे. त्यामुळे या दोघांची जुगलबंदी पाहून तुम्हाला निश्चित मजा येईल. नेपथ्य प्रदीप मुळे यांचं आहे आणि संगीत अशोक पत्की करतायत. नाटकाचं बाज हा सामाजिक कीर्तनाशी संबंधित असल्यामुळे संगीताला या नाटकामध्ये एक विशेष महत्त्व आहे, त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं संगीत पत्की सरांकडनं तुम्हाला या नाटकाच्या निमित्ताने ऐकायला मिळेल. बॅकस्टेज आर्टिस्ट, हो, प्रत्येक नाटकामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा वाटा ज्यांचा असतो ते बॅकस्टेज आर्टिस्ट. तर या नाटकामध्ये कॉस्ट्युम चेंजेस, प्रॉपर्टी, सेट हे सगळंच मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बॅकस्टेजवाल्यांच्या सहकार्याशिवाय आणि त्यांच्या कष्टाशिवाय हे नाटक उभं राहणं शक्य नव्हतं. आणि तसंच तेही खूप दिवस रात्र राबतायत नाटक उभं करण्यासाठी. त्यामुळे कलाकारांचं जेवढे श्रेय आहे या नाटकाच्या संभाव्य यशामध्ये तितकंच बॅकस्टेजवाल्यांचंही आहे असं मला वाटतं. मी साधारण 20 वर्षांपासून प्रायोगिक नाटक करतोय. या 20 वर्षांमध्ये अनेक स्पर्धा, स्पर्धाबाह्य नाटकं, प्रायोगिक नाटकं ही मी केलेली आहेत, लेखन केलेलं आहे, दिग्दर्शन केलेलं आहे, नाटक मी बरीच वर्ष शिकवलेलं आहे. आणि प्रायोगिक नाटकांमध्ये हर प्रकारचा जॉनर मी हाताळलेला आहे. मग ते ॲब्सर्ड नाटक असो, कौटुंबिक असो, मेलोड्रामा असो, थ्रिलर्स असो, विनोदी असो, हर प्रकारचं नाटक मी करून तसं झालेलं आहे. पण हे प्रायोगिक रंगभूमीवर, व्यावसायिक रंगभूमीवरचं हे माझं पहिलंच नाटक आहे आणि इतक्या दिग्गज लोकांसोबत हे करण्याचा योग येतोय, त्यामुळे मी निश्चितच आनंदी आहे. प्रेक्षकांना मी सांगेन की हे नाटक एन्जॉय करण्यासाठी, अगदी निखळ मनोरंजनाचा आस्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने थिएटरमध्ये या आणि आम्ही आणि आमच्या पूर्ण संघाने काय कष्ट केले आहेत या नाटकासाठी, किती मेहनत घेतलेली आहे हे प्रत्यक्ष अनुभवा. तुम्हाला हे नाटक खूप आवडेल अशी मला खात्री वाटते.